जत शहराच्या पाणीपुरवठा योजनेस अठ्ठ्याहत्तर कोटीच्या निधीस प्रशासकीय मान्यता. शाश्वत पाणीपुरवठा योजना मंजूर झाल्याबद्दल पडळकर यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे मानले आभार. जत शहरातील रखडलेल्या पाणीपुरवठा योजनेस दोन महिन्यांच्या पाठपुराव्यानंतर नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत प्रकल्पास अठ्ठ्याहत्तर कोटीची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यामुळे शहरातील प्रत्येक कुटुंबियांना स्वच्छ व मुबलक पुरेसा प्रमाणातील शाश्वत पाणीपुरवठा होणार आहे. याबाबतची निविदा वेळेत व्हावी याकरिता पाठपुरावा सुरू असल्याची माहिती विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार पडळकर काय म्हणाले ते पाहूया.
स्टार्ट.
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी जत शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण जत तालुका आणि जत शहर हे नेहमी दुष्काळाच्या झळा सोसणारा तालुका आहे. जत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून जत शहरातील महिला भगिनी नागरिकांची मागणी होती की जत शहराला शाश्वत पुरवठा योजना झाली पाहिजे, परंतु ते काम रखडलेलं होतं. मी आता गेल्या दोन महिन्यापासून सरकारकडे पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आज महाराष्ट्र शासनानं नगरोत्थान या योजनेतून जत शहरासाठी सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केलेली आहे. जत शहरासाठी ही खूप आनंदाची बाब आहे. मी परत एकदा जत शहरवासियांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि सर्व अधिकारी महोदयांचं, ज्यांनी खूप या योजना मंजूर करण्यासाठी मेहनत घेतली, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जत नगर पंचायतचे सीओ असतील, तिथले कर्मचारी असतील, यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आचारसंहिता होण्यापूर्वी या योजनेचं टेंडर कसं होईल याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि लवकरात लवकर जत शहरातील प्रत्येक घरामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ही योजना आम्ही पूर्ण करून घेऊ. नमस्कार.